जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. त्यानंतर मी सन्माननीय करायचं आहे. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. हिंदू हृदय सम्राट, ज्यांच्या हातामध्ये खऱ्या अर्थानं मुंबईमधील महाराष्ट्राचा देखील रिमोट कंट्रोल होता. त्यानंतर मी विनंती करणार आहे आजच्या या शुभ दिनाच्या निमित्तानं शुभ अवसर पर सौ अस्मिता केंद्रे मॅडम, महिला समन्वयक, दापोली विधानसभा आणि सौ विनंती करणार आहे की आपण श्रीफळ वाढवायचा. कबड्डी स्पर्धा या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उपस्थित सर्व मान्यवर, सन्माननीय गवारे साहेब, आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने येथे उपस्थित, जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत.
हे थांब.
आजचा हा जो पहिला सामना सुरू होणार आहे त्या सामन्याची जे काही सर्व खेळाडू आहेत, खेळाडूंची ओळख परेड या ठिकाणी होत आहे. सर्व मान्यवरांच्या सेकंड केलं जात आहे. पंच म्हणून भूमिका बजावणारे ओळख परेड करतायत सन्माननीय पोलीस ठाण्याचे प्रमुख सन्मान्य गवारे सर, सौ केंद्रे मॅडम, प्रतापजी घोसाळकर सर, आनंद लाचन साहेब, शिंदे मॅडम, आदिलजी मरसुंडे, सन्माननीय केणी साहेब, उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे सर्व प्रमुख, नगरसेवक मुश्ताकजी दाभोळकर, त्याचप्रमाणे नगरसेवक योगेश जाधव सर, आपलं देखील या ठिकाणी स्वागत. काही सुरू होणारा सामना आहे, या सामन्याचा नाणेफेकीचा कौल आपण करायचा आहे. पाहूया कुठला संघ या ठिकाणी नाणेफेकीचा कौल जिंकतोय. आणि या ठिकाणी स्वराज्याची संकल्पना ज्यांनी या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला बहाल केले, असे बहुजनांच्या आदर्श राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज, संतांमधील थोर संत संत तुकोबा, संत कबीर, स्त्री शिक्षणाचे उद्धारकर्ते क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि या देशातील पहिली स्त्री शिक्षिका आणि मुख्याध्यापिका होण्याचं नाव लौकिक ज्या माऊलीच्या आहे माता सावित्रीबाई, प्रकांड पंडित युग पुरुष, या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मंडणगड तालुक्यामध्ये पहिल्यांदाच रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेने आणि मंडणगड तालुका कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेने निमंत्रित संघ रत्नागिरी जिल्हा भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून आजच्या या प्रमाणे पुष्पगुच्छ देऊन आपण स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे सन्माननीय विधानसभा क्षेत्र प्रमुख आदेशजी केणी साहेब यांच्याकरता. तदनंतरला सन्माननीय अनंतजी लाखण साहेब, तालुका शिवसेना संघटक प्रमुख यांचा देखील आपण शाल आणि श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन आपण स्वागत करीत आहोत. मी सन्माननीय घोसाळकर सर यांनाच विनंती करतो. त्याचप्रमाणे श्रीफळ आणि बुके देऊन आपण त्यांचा सन्मान करीत आहोत. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे सन्माननीय गवारे सर यांच्या करीत आहोत. सन्माननीय केंद्रे मॅडम. तदनंतरला सन्माननीय श्री दोस्त मोहम्मद चौगले, माजी शिवसेना उपतालुका प्रमुख, मी सन्माननीय त्याचप्रमाणे अनिलजी रटाडे यांचं देखील, तदनंतर सन्माननीय राजारामजी लेंडे, माजी नगरसेवक यांचं देखील आपण स्वागत करीत आहोत. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. शिंदे गुरुजी यांचा आपण स्वागत करणार आहोत. प्रवीणजी जाधव यांना विनंती आहे की आपण आपल्या हस्ते सन्माननीय शिंदे गुरुजी बंधू उपस्थित आहेत. भरतजी चरफरे सर यांना विनंती आहे की आपण देखील आपलं स्वागत स्वीकारण्याकरता विचार मंचकावरती यायचं आहे. विचार मंचकावरती यायचं आहे. ठीक आहे. विनोदजी पवार, पुढारीचे, दैनिक पुढारीचे सन्माननीय पत्रकार विनोदजी पवार सर, बंधूंच्या वतीनं आपलं स्वागत स्वीकारायचं आहे. त्याचप्रमाणे महाजनजी जर इथे उपस्थित असतील.
Third raid Devare, third raid.
Bonus point Devare, 1 point Palwani.
Bonus Devare, single point Palwani.
या ठिकाणी ज्यांच्या आधिपत्याखाली मंडणगड कबड्डी असोसिएशन आज खऱ्या अर्थानं कार्यरत आहे असं जर म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही, ते सत्य आहे. असे सन्माननीय राष्ट्रीय कबड्डी पंच, त्याचप्रमाणे सेना दलाचे माजी सैनिक, राष्ट्रीय खेळाडू, वेगवेगळ्या नावानं उपाधीनं ज्यांना सन्मानित केले गेलेलं आहे, असे सन्माननीय PI साहेब गवारे सर यांना विनंती करेन. साहेब, आपल्या शुभ हस्ते राष्ट्रीय पंच, राष्ट्रीय खेळाडू, माजी सैनिक प्रमुख म्हणून आज तुमच्या नावानं हा आपला जोरदार टाळा व्हायला पाहिजे. बांधवानो, या व्यक्तीच्या आधिपत्याखाली ज्या पद्धतीनं रांगडं व्यक्तिमत्व आहे त्याच पद्धतीनं एक प्रेमळ स्वभाव देखील त्यांच्यामध्ये हा लपलेला आहे. महाडिक सर, धन्यवाद सर. सर या एक 5 मिनिट या. आजच्या या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं सन्मानाला लाभलेले जे आपल्याला पंच आहेत, पंचप्रमुख म्हणून सन्माननीय सुरजजी महाडिक सर राष्ट्रीय पंच, त्याचप्रमाणे श्री संदेशजी बर्जे सर जिल्हा स्तरीय पंच, सन्माननीय श्री शिवाजी जोशी जिल्हास्तरीय पंच, विजयजी जाधव राज्यस्तरीय पंच, सन्माननीय श्री प्रज्योतजी गांधी सर राज्यस्तरीय पंच, सन्माननीय श्री नरेंद्र सकपाळ सर राज्यस्तरीय पंच, सन्माननीय आशुतोष साळुंके सर प्रो कबड्डी पंच 5 सीझन मध्ये ज्यांनी केलेला आहे. खरंच जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत या सर्वांच्या करता. बांधवांनो, आपल्या मंडणगडचे खऱ्या अर्थाने सर्व पंच. श्री मधुकरजी शिंदे सर राष्ट्रीय पंच, जे ज्यांचं नामोल्लेख केला जात आहे त्यांना विनंती आहे. मी सन्माननीय आशुतोषजी साळुंके सर प्रो कबड्डीमध्ये पाचव्या सीझनला ज्यांनी कामकाज केलेलं, विचार मंचकावरती साहेब आपण यांचं आहे.
त्याचप्रमाणे सन्माननीय आजच्या माननीय प्रतापजी घोसाळकर साहेब, मंडणगड शिवसेना तालुका प्रमुख यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते सन्माननीय आशुतोषजी साळुंके सर, प्रो कबड्डी सारख्या टीव्ही वरती आपण सगळ्यांनी पाहिलेलं असेल साहेबांना, तेथे पंच म्हणून कामगिरी करणारे जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. जी महाडिक सर आम्हाला जेवढे महत्वाचे आहेत, अर्थात आपण सगळेच महत्व.
संघर्ष केळशी वर्सेस जय गणेश खेड. आपल्याला खेळण्यासाठी पहिला पुकार. First call from Gajanan Sangharsh Kelshi, Jai Ganesh Khed.
Hello hello.
Hello, या स्पर्धेदरम्यान आमचे मित्र राष्ट्रीय पंच
Third raid Dattakrupa third raid.
सन्मान्य सचिन गुजर सर इथे उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत.
सन्माननीय आजच्या या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं अर्जुनजी भोसले सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील आपण स्वागत करणार आहोत. मी सन्माननीय विभाग प्रमुख मालुसरे सर यांना विनंती करतो.